DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
उत्तर प्रदेशातील कानपूर आणि रावतपूर पोलीस ठाण्याअंतर्गत ईद मिलादुन्नबी निमित्त काढलेल्या धार्मिक मिरवणुकीत "आय लव मोहम्मद" असा संदेश असलेले लाईट फलक लावण्यात आले होते. या कारणावरून काही मुस्लिम युवकांवर थाना प्रभारी के. के. मिश्रा आणि दरोगा पंकज शर्मा यांनी चुकीच्या पद्धतीने आणि द्वेषपूर्ण हेतूने FIR दाखल केली. या घटनेने देशभरातील मुस्लिम समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला असून यवतमाळ जिल्ह्यातील इसापूर आणि नेर येथे समाज बांधवांनी निषेधाची ठिणगी पेटवली. इसापूर धरण गावात हिंदू मुस्लिम ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या स्मरणार्थ एकात्मतेची रॅली काढण्यात आली. या रॅलीला मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. सर्वांनी एकमुखाने प्रशासनाच्या चुकीच्या कारवाईचा निषेध नोंदवला. रॅलीत उपस्थितांनी संविधानातील धार्मिक स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांचा भंग झाल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान, नेर येथील तहसील कार्यालयात सकल मुस्लिम समाजातर्फे तहसीलदारांना निवेदन सादर करून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रकरणाची दखल घेण्याचं आवाहन केलं. या निवेदनात चार ठोस मागण्या करण्यात आल्यात. निरपराध युवकांवरील चुकीचे FIR आणि आरोपपत्र मागे घ्यावे, दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी, अटक केलेल्या सर्व निरपराध यांना मुक्त करून त्यांच्यावरचे आरोप रद्द करावे, भविष्यात पोलिसांनी गैरकायदेशीर कारवाया टाळण्यासाठी संविधानाचं काटेकोर पालन करावे. या प्रकारावर भाष्य करताना आशिकाने फकीर शाह कमिटीचे अध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे तालुका अध्यक्ष कासम खान ताजखान पठाण यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी सवाल उपस्थित केला, पैगंबरांशी प्रेम आहे म्हणणे कोणत्या कायद्यानुसार गुन्हा ठरतो, असे विचारत त्यांनी पोलिसांच्या कारवाईला पूर्णतः अन्यायकारक ठरवलं. इसापूर रॅली जामा मस्जिद इमाम फरहान रजा, सरपंच अमजद खान, समदानी शेख, शादुलभाई, DS Thorat, Sajjad Khan, Shaikh Sadiqbai, Girija Hole, Shaikh Habib Razzaq, Abral Khan Ijaradar, Vishwadeep Thorat यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅली दरम्यान शांततेचा आणि एकात्मतेचा संदेश देण्यात आला. या संपूर्ण घटनाक्रमातून मुस्लिम समाजाने संविधानातील हक्काचं संरक्षण व्हावे, अन्याय कारवाया थांबवाव्यात आणि निरपराधांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. इसापुरातील रॅली आणि नेर येथील निवेदन या दोन्ही ठिकाणच्या घटनांमुळे समाजातील असंतोष स्पष्टपणे दिसून आला. आय लव मोहम्मद प्रकरणात झालेल्या कारवाई विरोधात हिंदू मुस्लिम समाजाने एकत्र येऊन आपली नाराजी व्यक्त करत न्यायाची मागणी केली आहे. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.